नमस्कार, आज सर्वांसाठी एक वेगळा विषय, बाप. बाप काय असतो या सर्वांबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देतो. बाप म्हणजे केवळ घरातील एक माणूस नाही, तो घराचं आभाळ आहे. तो कधी छत्री बनतो, कधी खांदा बनतो, कधी निशब्द सावली बनतो. आई भावनांचं समुद्र असते, तर बाप स्थैर्याचं पर्वत असते, धैर्याचं पर्वत असते, मनाचं पर्वत असते. तोंडावर थकवा असतो, डोळ्यात आशा असते, हातात कष्ट असतात आणि मनात आपल्या लेकरांचं जग असतं. बाप म्हणजे सूर्यकिरणांची शिडकावणी असते, ज्या उबेने लेकराचं स्वप्न फुलतात. बापाचं प्रेम न दिसणारं आणि न जाणवणारं. आईचं प्रेम ओघळतं, बापाचं प्रेम वाहतं. तो रागवतो, तो शिकवतो, पण त्याच रागाच्या मागं काळजीचं गोड वादळ असतं. तो शब्दात कठोर पण मनात मऊ मातीसारखा असतो. बाप म्हणजे नदीचा खोल प्रवाह, करुणी शांत आतून वाहतो स्नेहसागर. बाप म्हणजे कुटुंबाचं दुसरं नाव. संपूर्ण दिवस कामावर, घामानं भिजलेले कपडे, खिशात काही स्वप्न आणि हातात चुरगळलेली नोट. फक्त लेकराचं शिक्षण व्हावं, पोट भरावं म्हणून तो स्वतःच्या गरजा मागं सारतो, लेकराची स्वप्न पुढे सरतो, त्याचा आनंद आपल्या आनंदाशी जोडतो. बापाचं शहाणपण, तो मुलांना जगाची दिशा दाखवतो, आचरणातील नीती शिकवतो. तो सांगतो प्रामाणिक राहा, तो सांगतो आधार व्हा, भार होऊ नका. बाप म्हणजे वाळवंटातील वाटदर्शक खूण, चुकांवर हात ठेवून दिशा दाखवणारा. आई ऊब देते, बाप सावली देतो. आई हात धरते, बाप पंख देतो. आई आपुलकी देते, बाप स्वप्नांचा उंच झेपेसाठी जमिनीवर तयार करतो. बापाचे डोळे, त्याच्या डोळ्यात अभिमान असतो, पण तो कधी बोलत नाही. त्याच्या डोळ्यात भीती असते, पण ती कुणाला दिसत नाही. त्याच्या डोळ्यात हुरहुर असते, पण ती अश्रूंना दिसत नाही.
त्याचे प्रेम जाहीर नसते, त्याचे त्याग मोजले जात नाही. तो स्वतःला झिजवतो जगाला प्रकाश द्यायला. जसा दिवा स्वतः जळतो तसा बापही जळत असतो. तो वयाने वाकतो पण मनाने उभा असतो. लेकरं मोठी होतात पण तो अजूनही त्याच्या मागं उभा असतो. तो पैसा देईलच असं नाही, पण माणुसकीचा वारसा देतो. तो घर देईलच असं नाही, पण विचारांचा पाया देतो. तो स्वप्न देतो आणि ती उभं करण्याची हिंमतही देतो. जगातील इतर नात्यांना शब्द असतात, पण बाप मुलांच्या नात्याला शब्दापलीकडचं नातं शांततेत वाढलेलं असतं. दुरावा असूनही घट्ट राहतं. तो रागवतो पण तुटत नाही. तो न बोलता पाठराखण करतो, पण आधार कधी कमी पडू देत नाही. बाप म्हणजे आकाशाचा कडा, ज्यावर लेकरं स्वप्न रंगवतात. बाप म्हणजे धरतीची माती, ज्यावर लेकरं पावलं रोवतात. बाप म्हणजे निशब्द प्रार्थना, जी मुलांच्या मागं उभी राहते. बाप म्हणजे ते अस्तित्व, ज्याचं स्मरणच मनाला शक्ती देतं. शब्दांनी सांगता न येणारा, अनुभवांनी जाणवणारा, तो म्हणजेच बाप. धन्यवाद.